ऋषींचा मुलगा शृंगी आश्रमामध्ये आलेला आहे आणि त्याने पाहिलं की आपल्या बापाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे. त्यानं तिथूनच शाप दिला, माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये कुणी मेलेला सर्प टाकला असेल तो सात दिवसाच्या आत सर्प चावूनच मरेल. दिला ना राव शाप. आणि पहिलं शाप खरं होत होत. ए त्या शृंगीच्या शापानं परीक्षित राजाला सर्पदंश झाला आणि परीक्षित राजा संपला. पण परीक्षितेचा जो मुलगा जन्मेजय याने विचार केला, अरे हा माझ्या बापाला यांनी संपवला ना तर या सर्पाची जातच ठेवणार नाही. सर्पदंश होऊन मेला ना माझा बाप, सर्पाची जात ठेवणार नाही. म्हणून जन्मजयाने या सुडा करता सर्पसत्र रचलं. आणि सर्पसत्र रचल्यानंतर जेवढं जेवढं सर्प असतील तेवढं तेवढं सर्प या सर्प सत्रात येऊन जळून खाक व्हावं. सर्व सर्प याचं सर्प सत्रात पडायचं. हा जळून खाक झाला, पण यांचा मेन मुकादम कोणाचा? या सर्पांचा मुकादम. हम्म तो म्हणला हे मेले पण आपला जीव वाचला पाहिजे, यांचं काय का होईना पण आपण वाचला पाहिजे. म्हणून हा जो तिथून जे निघाला ते थेट इंद्राच्या गादीखाली जाऊन बसला. आणि इकडे जन्मेजय म्हटले, आले का सर्व? सर्व सर्प जळाले का? म्हणले एक राहिला, यांचा मुकादम राहिला. आ हे सर्व जर जळत असतील तर त्याला ठेवून काय, तो कुठं आहे? कळालं, इंद्राच्या सिंहासनाखाली तो गेलेला आहे, सिंहासनाचा आधार केलाय आणि म्हणून तो राहिलाय. जन्मजयाने सांगितलं तो सुद्धा राहिला नाही पाहिजे. आधार कोणी दिलाय? इंद्रानं. इंद्रानं ना, हे इंद्र सुद्धा खाली आला पाहिजे. हा, आणि त्याला सुद्धा नाहीसे करायचं. त्यांनी आधार दिला ना, त्याला सुद्धा नाहीसे करायचं. बर, मग अगोदर सर्पसत्राचं चाललं होतं. तक्षकाय स्वाहा, तक्षकाय स्वाहा, तक्षकाय स्वाहा. सर्व सर्प याचं सर्पसत्रामध्ये पडायचं. पण जन्मजयाने सांगितलं आता असं करा, इंद्राय तक्षकाय स्वाहा, इंद्राय तक्षकाय स्वाहा. असा का सुरू केला सर्पसत्र? इंद्राय तक्षकाय स्वाहा. तशी इंद्राची गादी हलू लागली, इंद्राची गादी हलू लागली आणि इंद्र म्हणला असं कसं काय व्हायला लागलं? त्यांना अंतर्दृष्टीनं पाहिलं की आपण याला, या सर्पाला आपण आसरा दिला, आधार दिला आणि म्हणून हे आपलं सिंहासन हलायला लागले नाही, आपल्याला सुद्धा खाली जाऊन जळावं लागल. आणि म्हणून हे इंद्रानं सांगितलं, ए माझी गादी सोड, माझी गादी सोड, ए तू नाही, तू तर मरशीलच मरशील, पण मला सुद्धा तुझ्या बरोबर मरावं लागल. इंद्र जरी असेल तरी इंद्राला सुद्धा तिथं चालत नाही. विठ्ठल. नामदेवराय सांगतायत म्हणून देवाची निवड करा. जीवाचा उद्धार जर व्हायचा असेल तर पंढरी पांडुरंग परमात्मा, बळिया माझा पंढरी राव.
तोया देवा काही देवा, तोया देवा काही देवा, तोया देवा काही देवा, तोया देवा काही.
आम्ही दुसऱ्या देवाच्या नादी लागणार नाही. आमचा पंढरी परमात्मा आहे. बळिया माझा पंढरी राव, तो हे देवांचाही देव. एक गाव आम्ही एकची धरिला चित्ती, आम्ही रखुमाईचा पती. दुसऱ्या देवाचा आम्ही चिंतन करणार नाही, तुझी चरण सेवा करेल. हिची देवा भय माग चरण सेवा अखंडित. आणि म्हणून आम्ही दुसऱ्याचं भजन पूजन करणार नाही. विठोबा पांडुरंगा तुमचंच आम्ही भजन करू. विठोबा रखुमाई.
हेची देवा पै मागत चरण सेवा खंडित वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा जन्म हो का भरती याती परिण सुख हरिभक्ती वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा नामा मनी कमळापती हेची द्यावे पुढता पुढती वास द्यावा पंढरीचा सदा संग हरिदासांचा धर्मरक्षा वया अवतार
धर्मरक्षावया अवतार आपुल्या पाठीसी भक्त आपुल्या पाठीसी भक्त आपुल्या पाठीसी भक्त
पाच मिनिटामध्ये मी नाथबाबांचं चरित्र थोडक्यामध्ये सांगतोय. आपल्याला भरपूर वेळ आहे, अजून जागा कोणीही सोडायची नाहीये. बारा नंतर पुष्पवृष्टी होणार आहे. गळ्यातला हार बघितले मयूर दादा, मला वाटतंय मी स्वर्गात आहे का काय कोणास, आणि त्याच्यात परत फुलं वरनं कुठनं पडली मलाच कळलं नाही. हा, हे आमच्या शिष्य मंडळींचं प्रेम आहे. आवर्जून जिथं कीर्तन असतील ही गुणवान मंडळी आवर्जून उपस्थित राहतात की आमचे गुरुवर्य गुरुपौर्णिमेला जरी भेट नाही झाली तरी कीर्तनामध्ये ही सर्वात मोठी भेट आहे. विठ्ठल. धर्मरक्षामय अवतार गीशी आपल्या पाळीची भक्तजना अंबरोशीसाठी जन्म सुशिले दुष्ट निर्धाळले. किती दुष्टांचं निर्धारण करण्याकरता आणि भक्तांचं रक्षण करण्याकरता आज नाथ बाबा अवतीर्ण होत आहेत. ऐका ऐका कलियुगाचा आचार, अधर्म परदा नर, ऐका कलीचे महिमान, असत्याशी निजले जन, पापा देती अनुमोदन, करती हेळण संताचे, करती हेळण संता. अधर्मानं वागू लागले की देवाला अवतीर्ण व्हावं लागते. परवाच्या कीर्तनामध्ये कीर्तनकारांनी सांगून गेलं की भगवान विष्णू चरणाचा शोध घेण्याकरता पाताळात गेले आणि ब्रह्मदेव मुकुटाचा शोध घेण्याकरता वर स्वर्गाकडे गेले. दोघाला तारातंगा लागला नाही, पण ब्रह्मदेव खोटा बोलला. भगवान विष्णू शरण आले आणि शरण आल्यानंतर उद्धार होतो, पण ब्रह्मदेवाने मात्र खोट साक्षीदार दोन पाहिलं म्हणून सांगितलं, गाई आणि केतकी, गाई आणि केतकी, पण दोघेही खोटे बोलल्या म्हणून गाईला शाप दिला. हा, हे गाई तो खोटं बोलतीस ना, नरक भक्षण करशील. शेपटीकडून दर्शन करतात, तोंडाकडून नाही. आणि केतके तो खोटं बोललीस ना, हा मुकुटाचा अंत लागला नाही तरी खोटं बोललीस तो हो म्हणून तुझ्या सर्व अंगाला काट फुटतील आणि कोणीही तुझी पूजा करणार नाही. केतकी म्हणजे केकताडाचं झाड. आणि म्हणून त्याला महाराज हा सर्व अंगाला काट असतात आणि फुल जरी असेल तरी देवपूजेला चालत नाही. विठ्ठल. भगवान शंकरजीच्या शरीरामधून एक तेज निघालं आणि तेज तेज म्हणजे सिद्धनाथ भैरवनाथ. पण अधर्मानं जे वागतायत त्यांना मारण्याकरता आणि भक्ताचं रक्षण करण्याकरता भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी सहारे याच्याकरता नाथबाबा अवतीर्ण होतात. भगवान शंकरजीच्या शरीरातून सिद्धनाथ भैरवनाथ जन्माला आले. पण भयानक अधर्मानं वागणारी कोल्हापूरमध्ये एक राक्षस आहे आणि त्या राक्षसाला मारण्याकरता नाथबाबा जन्माला आले. कोल्हापूरची अंबाबाई ज्योतिबाकडे गेली आणि ज्योतिबाला सांगितलं, ज्योतिबा ज्योतिबा देवा, या राक्षसाला मारायचं. अं, ज्योतिबा म्हणला, अंबाबाई मला नाही मारायला जमायचं. मग याच्या करता अष्टभैरवामध्ये अष्टभैरवामध्ये भगवान शंकरजीच्या शरीरातून तेजातून एक निघालेलं तेज म्हणजे सिद्धनाथ काळ भैरवनाथ ते काम करते. हम्म मग अंबाबाई ज्योतिबा भगवान शंकरजीकडे आले आणि भगवान शंकरजीला विनंती केली, भोलेनाथ भोलेनाथ तुमच्या भैरवनाथाला सिद्धनाथाला त्या राक्षसाला मारण्याकरता पाठवा. भैरवनाथाला सिद्धनाथाला भोलेनाथाने सांगितलं राक्षसाला मारायचे, अधर्माने वागतोय, साधू संतांचं हेळण करतोय, देवधर्म बुडावले, त्याला मारा. त्या राक्षसाला कळाल्याबरोबर राक्षस पाताळात गेला नाथबाबाला भेऊन. हा पाताळात गेला नाथबाबा त्या राक्षसाच्या पाठीमाग पाताळात. पाताळात गेल्यानंतर हे पाताळात नाग लोक आहेत. नाग लोकाने या काळभैरवाला सिद्धनाथाला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर म्हणले, अरे आपल्या देशात हा कोण आला नाही, त्याला ठेवायचं नाही, दंश करा. आणि म्हणून सर्व नागाने सिद्धनाथाला काळ भैरवनाथाला दंश केला. पण दंश केला तरी विषाचा परिणाम झाला नाही.
म्हणून अजूनही सिद्धनाथांच्या काळ भैरवनाथांच्या गळ्यामध्ये भयानक असा सर्प आहे. त्या विषाचा परिणाम होत नाही, असा मरत नाही ना नाथ बाबा. म्हणून या नाग लोकांनी घरी नेलं आणि विषाचं जेवण घातलं सिद्धनाथांना, भैरवनाथाला, तरी सुद्धा हा काळ भैरवनाथ सिद्धनाथ मरत नाहीये. काय सांगावं महाराज. म्हणून तो स्वतः विषारी सर्पच गळ्यामध्ये ठेवलेला आहे. ज्याला सर्पदंश झाला ना तर त्याने नाथांच्या मंदिरामध्ये येऊन प्रदक्षिणा घातल्यानंतर तो सर्पदंश झालेला सुद्धा मनुष्य वाचत होता. पण श्रद्धा होती. आता आपली श्रद्धा राहिलेली नाही. विश्वास भाव श्रद्धा असेल तर ते होत. मागच्या सात आठ वर्षामध्ये आपल्याच गावामध्ये एक भिगवणची मुलगी काजल नावाची आली. ह्या समोरच्या वडाच्या झाडाखाली सर्पदंश झाला आणि सर्पदंश झाल्यानंतर बंडकरांची कन्या होती भिगवणची, माहित आहे जावलीकरांना. त्यावेळेला नाथ मंदिरामध्ये फिरवलं गेलं आणि उशीर झाला, पण गडबड कोणाचा कोणाला मेळ नाही, श्रद्धा नाही, विश्वास नाही. आणि मग फलटणला नेलं पण उपयोग झाला नाही, संपली. त्याच्याकरता श्रद्धा पाहिजे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परसहितेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा परम शांती मचरिनादि गच्छति. नागलोकामध्ये विष पाजलं गेलं, नागाने दंश केला, नाथबाबाला काहीच होत नाही, उलट तिच्यात सतेज. आणि एवढं नागाच्या कन्येनं बघितलं आणि नागाची कन्या म्हणाली वडिलांना, बाबा बाबा, हा तेजातला जो मुलगा आहे ना नाथ बाबा, या नाताबरोबर मला लग्न करायचं. आ हे नागाच्या कन्याला नागाच्या नागाने बापाने सांगितलं, तुला अक्कल आहे का? अगं तो कोण, तू कोण, आणि असं लग्न कुठं जमतं का? येड्यागत करू नकोस. नागाची कन्या म्हणली, पप्पा पप्पा मी लग्न करील तर त्याच्याशीच. आता बापानं विचार केला, जाऊ द्या, मुलीच्या मनात आहे ना तोच वर पाहिजे ना, कर बाई. आणि मग नागलोकात असताना नागानं त्या कन्येचं लग्न नाथ बाबा बरोबर लावलं आणि ते लग्न कोल्हापूर या ठिकाणी झालं. ती कन्या नागाची कन्या म्हणजे जोगेश्वरी आणि नाथ बाबा यांचा विवाह झाला. विठ्ठल.
हो, म्हणून अवतीर्ण नाथबाबा होतात भक्ताचं रक्षण करण्याकरता. आपल्या गावामध्ये उभयता दोघं जावलीमध्ये आहेत, भैरवनाथ सिद्धनाथ आणि जोगेश्वरी. लग्नाच्या वेळेला नाथबाबा जोगेश्वरीच्या मंदिरात म्हणजे रिंगवण्याला त्यांना जावं लागतं आणि तिथं काट्या भक्त मंडळीच्या एकत्रित येतात आणि तिथं लग्न लागलं जातं. ज्ञानेश्वर
माऊली.
फुलं वाटा फुलं. पंधरा मिनिटं अवधी आपला राहिलेला आहे.